नमस्कार मंडळी, मी संजय पवार. आपण पाहत आहात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. आपलं हे चॅनल प्रामुख्याने ज्योतिषीय कुंडलीशास्त्रातील जो महत्त्वाचा भाग जो दुर्लक्षित राखला गेला त्यावरतीच भाष्य करण्याचं म्हणजे पुरेपूर प्रयत्न करतोय. तो भाग म्हणजे जन्मनक्षत्र गोचर पद्धती. आत्तापर्यंत दीड पावणे दोनशेपर्यंत म्हणजे एकशे पासष्ट काहीतरी व्हिडिओ झालेत, एकशे सहासष्ट. त्यात आपला हाच भाग म्हणजे ह्याच भागावरतीच संपूर्ण विवरण दिलेलं आहे. जन्मनक्षत्र गोचर ही तुम्हाला ज्योतिषशास्त्रातील कार्यप्रणाली समजून सांगायच्या भानगडीत पडत नाही. कुठल्याही ग्रह नक्षत्राची कार्यप्रणाली काय आहे हे सांगण्याच्या भानगडीत पडत नाही. कुठला ग्रह कुठे असल्यानंतर, कुठल्या राशीत असल्यानंतर काय फलित देतो हे देखील सांगत नाही. जन्म नक्षत्र गोचर पद्धती जी आहे थेट आपल्या कुंडलीच्या मुळास हात घालणारी आहे. ते काय, कुंडलीमध्ये आपण नेमकं पाहतो काय, तर माझ्यासाठी ह्या ग्रह नक्षत्र गोचरीमध्ये फलित शुभ ठरणार आहेत की अशुभ ठरणार आहेत, बरोबर ना? हा हाच मूळ भाग आहे. बाकी इतर भागाचं काय घेणं देणं नसतं कोणालाच ना. मला माझी कुंडली जर काही प्रश्नानिमित्त प्रश्न सोबत घेऊन जर मला कुंडली पाहायची म्हटली तर मला हेच पाहावं लागतं ना की माझा अमुक अमुक एक प्रश्न आहे, त्या प्रश्नानुसार मला उत्तर हे म्हणजे त्या ग्रह नक्षत्रांचं फलित किंवा प्रश्नानुसार फलित मला शुभ मिळणार आहे की अशुभ मिळणार आहे. मुद्दा लक्षात घ्या. तर नेमकं हे शुभ आणि अशुभ फलित तेवढंच दाखवून द्यायचं काम प्रत्येकाच्या कुंडलीतली जन्म नक्षत्र गोचर करते. इथं लक्षात? आणि तेच पाहावं लागतं ना. आम्ही देखील दिव्यऊर्जा ह्या रजिस्टर्ड ब्रँडखाली ज्या काही नक्षत्रग्रहांच्या ऊर्जा संतुलनाचं माध्यम निर्माण करून तुम्हाला देऊ करतो. त्याच्या मागे मूळ आधार तोच आहे जन्म नक्षत्र गोचरीचा. आपल्याला कुंडलीमधल्या कुठल्याही ग्रह नक्षत्रांच्या स्थितीला बदलता येत नाही किंवा त्याला थोपवून धरता येत नाही किंवा त्याला नष्टही करता येत नाही. नष्ट करणं तर खूप दूरची गोष्ट आहे. आपल्याला करायचे काय, तर मला फक्त आत्ताच्या वर्तमान काळामध्ये माझ्या जन्मकुंडलीच्या ग्रहस्थितीनुसार जे कोणते ग्रह नक्षत्र माझ्यासाठी सहाय्यक ठरतात, शुभ ठरतात, किंवा जे कोणते ग्रह नक्षत्र मला अशुभ ठरतात, त्रासदायक ठरतात, यांची फक्त मला ओळख करून घ्यायची असते. ती ओळख झाल्यानंतर मग आत्ताच आपल्या जीवनातल्या प्रत्येक वर्तमानामध्ये मला त्या नक्षत्रांची म्हणजे त्या ग्रह नक्षत्रांचा अंदाज कसा घ्यायचा आहे, त्यातल्या त्यात अशुभ ठरणाऱ्या ग्रह नक्षत्रांचा अंदाज कसा घ्यायचा आहे आणि त्या अंदाजानुसार मला माझं दैनंदिन जीवन जगायचं आहे. हेच असतं ना मूळ ज्योतिषी कुंडलीशास्त्र, ह्यासाठीच दिलेलं आहे आपल्याला. उगाच ते आपलं कुंडलीवरती चर्चा करत राहणे म्हणजे त्या म्हणतात ना पारंपरिकमध्ये हा ग्रह जर अमुक ठिकाणी असेल तर त्याची फलित अशी असतात, पण के पी शास्त्राप्रमाणे म्हणजे आणखी थोडंसं सूक्ष्म सूक्ष्मात जाऊन अमक्या अमक्या ठिकाणी बघा, म्हणजे आणखीन तुम्हाला बिनचूक उत्तर मिळेल वगैरे वगैरे. सगळं ठीक आहे हो, सगळं ठीक आहे. केपीनी बघा, पारंपरिकनी बघा, अष्टक वर्गाने बघा, बरोबर आहे. तुम्ही येऊन थांबणार कुठे आहे तो? मला शुभ काय आणि अशुभ काय ह्याच मुद्द्यावर ना. मग ते कुठेही असू दे ना, केपीनी पहा, अष्टक वर्गाने पहा, पारंपरिकनी पहा, आणखीन कुठल्या पद्धतीने पहा. अपेक्षा काय माझी, मला माझ्या कुंडलीप्रमाणे कोण अशुभ आहे आणि कोण शुभ आहे, येते लक्षात? आणि नेमकं तेच तुमचं जन्मनक्षत्र गोचर तुम्हाला ती सांगतं अगदी जन्मल्यापासून आणि दैनंदिन पातळीवर, अगदी जन्मल्यापासून ते दैनंदिन पातळीवरती तुम्हाला तुमचं जन्मनक्षत्र गोचर सांगतं की तुम्हाला उभ्या आयुष्यात कुठल्या कुठल्या नक्षत्रांच्या माध्यमातून त्रासदायक म्हणजे अशुभतादायक फलित लाभू शकतात. लाभतात नाही म्हटलं मी, लाभू शकतात. कारण ज्योतिषशास्त्र हे मुळातच शक्यता वर्तवण्याचं शास्त्र आहे. असंच होईल असं बोलणारे खरे ज्योतिष नव्हेत. ज्योतिषशास्त्रामध्ये शक्यता वर्तवल्या जातात. जसं आपण म्हणतो ना, अमक्या अमक्या ग्रहांची फलित म्हणजे फलित अंदाज शक्यता आहेत त्या, किंवा शक्यतांचा अंदाज असतो तो. असो, प्रश्न असा आहे की म्हणजे मुद्दा असा आहे आपला ह्या व्हिडिओचा की आपल्याला स्वतःच्या कुंडलीपुरतं मर्यादित असलेले शुभ अशुभता जर जाणून घ्यायची असेल तर तुम्ही जन्मनक्षत्र गोचरीचा म्हणजे आधार घ्या, त्या मार्गदर्शनाकडे पहा. जर तुमच्या जन्मनक्षत्राला विपत प्रत्यय आणि वध माध्यमातून जर रवी मंगळ गुरु, आता ही कॉम्बिनेशन म्हणजे कोणाचं आहे तर अश्विनी नक्षत्राचं जे आहे म्हणजे मघा नक्षत्राचं, मूळ नक्षत्राचं, हे केतूचे नक्षत्र आहेत. केतूच्या नक्षत्रांना रवी मंगळ आणि गुरु हे अशुभ ठरतात. तर ह्या रवी मंगळ गुरुच्या नक्षत्रांची प्रत्येक गोचर स्थितीमध्ये जिथे जिथे म्हणून वर्णी लागेल किंवा जिथे जिथे म्हणून ते ॲक्टिव्ह असतील, मग ते नक्षत्राच्या रूपाने असतील, कदाचित तो ग्रह ज्या नक्षत्रातून जात असेल त्या नक्षत्राचा जो चरण असतो त्या चरण स्वामीच्या रूपातून असेल, किंवा ज्या राशीतून जातात त्या राशी स्वामीच्या रूपातून असेल. जिथे लक्षात, तेवढ्या तेवढ्या मर्यादित ठरणाऱ्या त्यांच्या गोचर कालावधीपुरतंच तुम्हाला अशुभता जाणवते. सरसकट तुम्हाला शंभर टक्के शुभताही जाणवत नाही आणि अशुभताही जाणवत नाही. इथं लक्षात. पण जी काही अशुभता आपल्याला ओव्हरऑल जाणवणार असते, अशुभता ओव्हरऑल म्हणजे काय, तर कुंडलीमध्ये बारा ग्रह आहेत. बारा ग्रह बारा नक्षत्रातून, बारा स्थानातून, बारा लग्नासाठी बारा नक्षत्रातून, त्याच बारा नक्षत्रांच्या बारा चरणातून आणि बारा राशीतून, बारा लग्नानुसार बारा राशीतून जात असतात.
कुठे तुम्ही ते पिन पॉईंट मुद्दा कुठे पकडणार आहात? कुठेच नाही ना. इथे ह्या सगळ्या गदारोळामध्ये आपल्याला एकच सुवर्णमध्य साधायचं आहे. मला माझ्या जन्मनक्षत्र गोचरीने जे विपत प्रत्यय वध दर सांगितलेले आहेत त्यांची अशुभता मला शुद्ध संतुलित राखायची आहे आणि तेवढाच प्रयत्न करायचा असतो. आणि ह्याच सहज सोप्या नेमक्या महत्त्वाच्या आणि गरजेच्या प्रयत्नासाठीच ज्योतिषशास्त्रानेच नक्षत्रांची आराध्य वृक्ष देव केलेली आहेत. उगाच दिलीत का पंचांगामध्ये नक्षत्रांचे आराध्य वृक्ष? त्याला वैज्ञानिक, त्याच्या मागे बोलतात ना, वैज्ञानिक सत्यता आहे, वैज्ञानिक आधार आहे. आणि आता तर आपण ह्या वैज्ञानिक आधाराच्या माध्यमातून आपण ग्रह नक्षत्रांच्या ऊर्जा देखील आपण तपासून बघू शकतो. त्यांच्या परिणामामध्ये होणारा बदल देखील आपण अगदी थेट जाणवून घेऊ शकतो किंवा पाहू शकतो, अनुभवू शकतो. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे, प्रत्येकाने आपापल्या जन्मनक्षत्र गोचरीचं अध्ययन करा, समजून घ्या, शिकून घ्या आणि त्याचं ऐका. बाकी कुठल्या म्हणजे कितीही तुम्ही त्या कुंडलीची चर्चा करा, विश्लेषण करा किंवा चिडफार करा, काही हाताशी लागत नाही. लागतं का काही हाताशी? नाही ना. ऐका, ऐका, दिव्य दिव्य ऊर्जा काय सांगते ते ऐका. तुम्हाला तुमच्या कुंडलीमध्ये तुम्हाला अशुभ ठरणारे विपत प्रत्यय आणि वध नक्षत्रांना फक्त शुद्ध संतुलित राखायचं असतं. त्यासाठी तुम्ही तुमच्याच जन्मनक्षत्राचं कॉम्बिनेशन, ऊर्जा कॉम्बिनेशन जे बनवून दिले ते वापरायला शिका. त्यानंतर तुम्हाला ज्या दशा महादशा चालून येतात किंवा आपल्या त्या मार्गक्रमात असतात त्या दशा महादशांच्या फलितार्थाने जर विचार करायचा असेल तर तो देखील विचार करताना तेथे देखील तुम्हाला तुमच्याच जन्मनक्षत्र गोचरीतलं विपत प्रत्यय आणि वध त्याचं स्वरूप त्या महादशेमध्ये कधी कधी येणार आहे ते लक्षात घ्यायचं असतं. आणि ते लक्षात घेताना त्याचं दडपण नाही घ्यायचं, तर त्याच्यावरती आपण संस्कार घडवायचे. म्हणजे काय करायचं तर दशा महादशा अंतर्दशा प्रत्यंतरदशा स्वामींच्या त्या कालावधीमध्ये त्या त्या ग्रहानुसार तुम्हाला मंत्रोपासना करायची त्या त्या ग्रहाची. त्यानंतर भाग येतो, म्हणजे पहिला भाग काय झाला तर तुमच्या कुंडलीमधला विपत प्रत्यय आणि वध हा अशुभतेचा भाग दैनंदिन पातळीवरती जर शुद्ध संतुलित राखायचं असेल तर तुम्हाला तुमच्या जन्मनक्षत्राचं कॉम्बिनेशन म्हणजे तेलार्गाचं कॉम्बिनेशन रोज वापरायचं आहे सहज पद्धतीतून. त्यानंतर मग दशास्थिती व्यवस्थित जावी म्हणून त्या दशास्थितीचा जो ग्रह आहे त्याच्या मंत्रोपासना साधायच्यात. तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे प्रत्येक कुंडलीला त्या त्या एका वर्षाची एक वर्षफळ कुंडली तयार होत असते. त्या वर्षफळ कुंडलीनुसार राशीस्वामी, नक्षत्रस्वामी आणि उपनक्षत्रस्वामी यांच्या जे स्वामी आहेत ते त्या वर्षभरामध्ये तुमच्यावरती प्रभुत्व राखून असतात. म्हणून त्या ग्रहांचं तुम्हाला दान करायचं आहे. दान म्हणजे काय, तर एक साधं उदाहरण म्हणजे समजा शुक्र असेल, शुक्राचं दान करायचं तर मुठभर तांदूळ, पांढरं फूल, शिव मुठभर तांदूळ, पांढरं फूल हे तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये अर्पण करायचं आहे. असंच प्रत्येक ग्रहाचं दान जे पंचांगामध्ये आपल्याला लिहून दिलेलं आहे, दाख म्हणजे ते नोंद आहे त्याची. ते दान का करायचं आहे, कारण त्या वर्षभरामध्ये त्याच तीन ग्रहांचा प्रभाव तुमच्यावरती कायम असतो वर्षभरासाठी. त्या प्रभावामधली जी गोचरीच्या माध्यमातून येणारी जी अशुभता आहे, म्हणजे गोचरीमध्ये त्यांच्या सानिध्यात येणारे विपत नक्षत्र, प्रत्यय नक्षत्र, वध नक्षत्र ज्या ज्या वेळेस येतील त्या त्या वेळेस तुम्हाला अशुभता भोगावी लागेल की नाही. ती भोगताना त्रास जाणवू नये म्हणून आपण त्याच अशुभ ऊर्जेला शुद्ध करायचं असतं, म्हणजे तिचा निचरा करून, ड्रेन आउट करून. म्हणून ह्या ज्या वस्तू सांगितल्या जातात ग्रहांच्या, त्या ग्रहांच्या फ्रिक्वेन्सी त्या वस्तूच्या फ्रिक्वेन्सीबरोबर मॅच करतात. म्हणून आपल्या हाताच्या उंजळीतून त्या वस्तू आपल्याला आपल्या शरीरामध्ये भोवती असलेली जी काही एनर्जी आहे त्याच्यातली निगेटिव्ह एनर्जी आपल्याला ड्रेन आउट करायची असते, प्रभावित प्रवाही करायची असते. आलं लक्षात? चौथा आणि शेवटचा भाग, प्रत्येकाच्या कुंडलीला एक ग्रह असा असतो जो त्या कुंडलीच्या सगळ्या परिवर्तनामध्ये त्या कुंडलीला बॅलन्समध्ये संतुलित राखत असतो. मग शुभता अशुभता कधीही किती टक्क्यामध्येच मागे पुढे होऊ दे, तरीसुद्धा त्या कुंडलीला कंट्रोल करायचं काम, त्या कुंडलीचं व्यवस्थापन राखायचं काम जो त्या कुंडलीतला ग्रह असतो तो त्या ग्रहाला आपण आपल्या सोबत राखायचे. जसं आम्ही हा जो माणिक वापरतोय तो ही अंगठी देखील तुम्हाला कायमस्वरूपी वापरायची आहे, कारण ही ह्या अंगठीमध्ये एक विशिष्ट पद्धतीने कॉम्बिनेशन केलेलं आहे. तुमच्या कुंडलीचा मॅनेजर ग्रहाचं रत्न आणि त्याच्या जोडीला गोमती चक्र जोडलेलं आहे याच्यामध्ये. का तर त्या ग्रहाच्या रत्नामध्ये देखील त्याच्या त्याच्या दैनंदिन गोचरीनुसार जी शुभ अशुभता त्याच्या एनर्जीमध्ये निर्माण होते, कमी होते, जास्त होते, त्याला शुद्ध संतुलित राखायचं काम ह्याच्यासोबत जोडलेलं जे गोमती चक्र आहे त्या गोमती चक्राची ऊर्जा त्या सगळ्या ऊर्जेला सु शुद्ध संतुलित राखत असते. आणि आपल्याला शुद्ध संतुलित ऊर्जेच्याच प्रभावाचा सदुपयोग करायचा की नाही, म्हणून हा म्हणजे जन्मनक्षत्र गोचरीनुसार तुमच्या कुंडली मॅनेजरचं ही जी अंगठीचं माध्यम आहे ते अतिशय उपयोगाला येतं. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला लीलया सामोरं जाण्यासाठी जी उत्स्फूर्तता लागते, उत्साह लागतो किंवा जी निर्णय क्षमता लागते सकारात्मक दृष्टीतील, ती सहजतेने तुमच्यामध्येच निर्माण करायचं ता सामर्थ्य या अंगठीतल्या एनर्जीमध्ये आहे. आणि तुम्ही तुमच्या लक्षात येत असेल, आपल्या जीवनातील प्रत्येक घटना प्रसंगाचं यश हे आपण त्या त्या वेळेस घेतलेल्या जे निर्णयावर अवलंबून असतं. तो हो किंवा नाही कुठलं तरी घ्यायचं असतं, पण ते योग्य पद्धतीने घ्यायचं असतं. आणि ती निर्णय क्षमता तुम्हाला तुमच्या कुंडलीचा मॅनेजर ग्रह प्रदान करत असतो, ज्याला आपण आपल्यासोबत राखलेलं असतं. ही आहे आमच्या दिव्य ऊर्जाची ज्योतिषीय कुंडलीतील नक्षत्र ग्रहांच्या ऊर्जा संतुलनाची कार्यप्रणाली. ह्या कार्यप्रणालीला समजून घ्या, म्हणजे तुम्हाला उभ्या आयुष्यात पुन्हा कधी कुंडलीमध्ये डोकावण्याची वेळ येणार नाही, कुंडलीचं दडपण येणार नाही, ज्योतिषाची भीती वाटणार नाही. अगदी सहज सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचं कुंडलीचं विश्लेषण करून घ्या, समजावून घ्या तुम्ही तुम्हाला तुमची कुंडली काय आहे, तुमच्या कुंडलीला सहाय्यक कोण ठरतात, तुमच्या कुंडलीला तापदायक कोण ठरतात आणि किती कधी काळापर्यंत ते तापदायक ठरतात, की त्यांची टक्केवारी काय असेल ती, हे सहज अगदी सहज सोप्या पद्धतीने तुम्हाला समजून घेऊ शकता. आलं लक्षात? तेवढं करा, स्वतःसाठी करा आणि स्वतःच्या यशस्वी अगदी संपन्नतेकडच्या वाटचालीसाठी करा.
पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एखादा टॉपिक घेऊन येऊया. तोपर्यंत शुभम भवतु. कनेक्ट राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मंडळी, व्हिडिओ सेव्ह करा आणि शेअर करा. प्रत्येकाला ह्या ज्योतिषीय प्रबोधनाची गरज आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनल. खूप खूप धन्यवाद. ओम नमो गणेश.